नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. आज पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षक वृंदांना एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्राच्या माद्यमातून शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्राच्या माद्यमातून काही शिक्षक वृंदांनी शुभेच्छा सुद्धा दिल्या आहे, तर बघा.
नितीन वासुदेवराव नंदनवार, मुख्याध्यापक, छत्रपती शिवाजी महाराज नगर परिषद प्राथमिक शाळा, चांदूर रेल्वे. उद्या पाच सप्टेंबर संपूर्ण भारतभर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जात आहे. या शिक्षक दिनाच्या सर्व शिक्षकांना मी शुभेच्छा देतो.
मी कुमारी दीपावली शंकरराव उंदरे, मुख्याध्यापिका, नगर परिषद जिजामाता प्राथमिक कन्याशाळा, चांदूर रेल्वे. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या सर्व शिक्षक बांधवांना सर्वांना अ, शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सबर पाच सप्टेंबर शिक्षक दिन हा साजरा केला जातो. सर्वांना पुन्हा एकदा अ, शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी प्रदीप सदाशिवराव तळोकार, मुख्याध्यापक, स्वर्गीय अतुल जगताप माध्यमिक विद्यालय, चांदूर रेल्वे. आज पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस राष्ट्रीय शिक्षक दिन म्हणून आपण पूर्ण भारतभर साजरा करतो. आपल्या देशाचे राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन एक आदर्श शिक्षक होऊन गेले. त्यांचा आदर्श ठेवून सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना योग्य ते धडे देऊन त्यांच्या आदर्शाचं पालन करणे हेच या दिवशी सर्व शिक्षकांनी अंगीकारलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांच्या जीवनात उन्नती करण्याचं काम, प्रगती करण्याचं काम जर शिक्षकानं केलं तरच आपण डॉक्टर सर्वपल्ली यांची जयंती आदर्श शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत हे सर्वांना माहीत होईल. आणि या ठिकाणी मी महाराष्ट्रातील सर्व तमाम शिक्षक वर्गांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्यातर्फे सर्व शिक्षक बंधू भगिनींना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच अमरावती जिल्हा परिषदमार्फत ज्या सोळा शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी निवड झाली आहे, त्या सर्वांनासुद्धा माझ्या माझ्यातर्फे शिक्षक दिनाच्या आणि पुरस्काराबद्दल मिळाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. माझं नाव संदीप सदाशिव बोडके, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती, चांदूर रेल्वे.
मी डॉक्टर पराग रामराव वडनेरकर, प्राचार्य, राजर्षी शाहू सायन्स कॉलेज, चांदूर रेल्वे. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन. या शिक्षक दिनाच्या निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या शिक्षक बंधू आणि भगिनींना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो. प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनात शिक्षकाचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व असतं.
कारण आईवडिलांनंतर जर त्याच्यावर कोणी संस्कार करत असेल तर तो शिक्षक असतो आणि एक उत्कृष्ट नागरिक घडवण्याकरता त्या शिक्षकाचं एक अनन्यसाधारण महत्त्व प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनात असतं. अशा सगळ्या माझ्या शिक्षक बंधू भगिनींना मी शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्री बेंडोजी बाबा विद्यालय घुईखेड, मी प्राचार्य सुमंत नानासाहेब अंबुलकर. सर्व महाराष्ट्रातील शिक्षक बंधू भगिनींना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या मागे शिक्षणाची काय परिस्थिती होते आहे हे तर तुम्ही सगळी पाहताच आहे, परंतु आलेल्या परिस्थितीला तोंड देऊन आपल्या उद्दिष्टापासून आपण दूर जाणार नाही आणि आपलं जे मूळ उद्दिष्ट आहे ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, असा एक संकल्प या शिक्षक दिनाशी निमित्त करूया. आणि माझ्या वतीने आणि माझ्या सर्व सहकारी बंधूंच्या वतीने शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी नितीन देवीदास कडू, मुख्याध्यापक, श्री मन्नालाल गुप्ता विद्यालय, चांदूर रेल्वे. शिक्षक दिन साजरा होणार आहे, त्यानिमित्तानं आम्हा सगळ्या शिक्षकांचा गौरव समाज जो करतो आहे त्या समाजात त्या गौरवाच्या निमित्तानं मी सर्व माझ्या शिक्षक बंधू भगिनींना या शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी गणेश प्रेमसिंग चव्हाण, प्राचार्य, जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय चांदूर रेल्वे येथून पाच सप्टेंबर महाराष्ट्रात जो <clears throat> संपूर्ण आपल्या देशामध्ये शिक्षक दिन म्हणून सा साजरा केला जातो, या दिनानिमित्त मी सर्व माझ्या शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्म शिक्षक दिनाच्या माझ्या वतीने आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी प्रथमराज वामनराव भामकर, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा निमगाव इथे प्रभारी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस शिक्षक दिनानिमित्त सर्व शिक्षक वृंदांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मी मुरलीधर एकनाथराव तिरतकर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा जावरा, पंचायत समिती चांदूर रेल्वे. आता पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन साजरा होणार आहे. त्यानिमित्त मी सर्व माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी या सर्वांना त्या दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा बग्गी येथील मुख्याध्यापक श्री संजय शलोकार आपणास पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसला शिक्षक दिनानिमित्त महाराष्ट्रातील व भारतातील आणि आपल्या चांदूर तालुक्यातील सर्व समस्त शिक्षक बंधू भगिनींना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे.
मी संजय मदनलाल मोदी, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा कळमगाव. येत्या पाच सप्टेंबरला संपूर्ण भारतभर शिक्षक दिन साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने आपल्या भारतातील, माझ्या महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना व समाज बांधवांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी मनोज वानखडे, मुख्याध्यापक, जीप पुमा शाळा कळमजापूर. आपल्या सर्वांना माहीतच आहे की पाच सप्टेंबर संपूर्ण भारतभर पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून आपण साजरा करतो आणि यानिमित्त मी सर्वांना, सर्व शिक्षक बांधवांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी पी एस रामटेके, मुख्याध्यापक, संत मनीराम महाराज विद्यालय बग्गी जावरा. येत्या पाच सप्टेंबरला संपूर्ण देशभर शिक्षक दिन हा मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. तेव्हा या शिक्षक दिनाच्या पाच सप्टेंबरला संपूर्ण देशातील माझ्या सर्व शिक्षक बंधू बांधवांना शिक्षक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे देतो, माझ्या विद्यालयातर्फे देतो.
मी सौ आरती प्रकाश खरुले, पी एम श्री पंडित जवाहरलाल नेहरू पूर्व माध्यमिक शाळा चांदूर रेल्वे येथील मुख्याध्यापिका आहे. पाच सप्टेंबर निमित्त सर्व महाराष्ट्रातील शिक्षक बंधू आणि भगिनींना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.